पाणी आणू काय?
काय पाणी?
आहे बरं, परत आणायला लागेल ना.
कशाला?
नको ना?
ते बस झाला.
बरं झालं.
बस बस झाला.
येतायच नाही.
लागला.
बस. पिंजरा टाकायची अंगावर टाक जाऊ.
इकडे.
औषध याला बसू दे.
तुमचे पहिले रे बाबा त्यांची पहिली.
त्याला माणूस नाही बोलते साधे. हा तुमचा कुत्रा.
हो मग
ओ बाबा इकडे बघा बाबा, हो तुमचे खास व्हिडिओ इकडे बघा.
माझी इकडे दाखव.
हं.
दाखव रे बाबा तू पण दाखव.
हा इथे ही काढ व्हिडिओ. नाटक राणी पूजा करता म्हणून.
बाप्पा
पुढे ये ना मला.
अहो, शिवे.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
अहो, शिवे नका देऊ.
कुत्र्या काय मोहन जात नाही काय.
ऐकायला गुजरातीवाले ना,
मागं बसतो मागे काय पडत अंगावरती
गुजरात येते.
गुजराती लोक नसतात. आमच्या बिल्डिंगला फॉलो करायला सांगितले.
ते जागा ना कुठे मार.
वरती वर जातील माझं.
झालं गेलं.
दिंड्या दुसरं काय आमच्या
अरे म्हणजे सिल्वर प्ले बटन म्हणून येतोय आता.
मग काय खायचं अर्धा अर्धा.
सिल्वर होय, सिल्वर प्ले बटन येतोय.
दिंड काहीच नाही दिंड. मी मगाशी दोन आमट्या चार दिंड आणलं फक्त.
बघ सुशांत, सुशांतचा कॉल आला. थांब थांब.
काहीच नाही.
हॅलो
काय नाही बघ.
हॅलो, अरे इथं व्हिडिओ.
काय
ते कुठे दिंड आहे फक्त नावाला
अरे होलीला लावतो आता इथं.
आमच्या कुठून आणल्या?
हा कधीच ना.
कधीच नाही.
अरे व्हिडिओ नंतर पाठव.
हो मला बनवा ना. हो हो.
कोण आहे? ते बापूस आहे. ते मग आमच्या नाही हो.
मडके मडके.
कलकीच्या भेटी एक कोंब गेलो, कलकीच्या भेटी एक कोंब गेलो. वाकडा तिकडा गगनात गेला, अरे वाकडा तिकडा गगनात गेला. अरे तोरे कोंब गेला सुतारवाडा, अरे तोरे कोंब गेला सुतारवाडा. अरे सुतार दादाने सुतार पटीला, अरे सुतार दादाने सुतार पटीला. अरे तोरे कोंब गेला सोनारवाडा, अरे तोरे कोंब गेला सोनारवाडा. अरे सोनार दादाने सोनात पटीला, अरे सोनार दादाने सोन्यात पटीला. अरे तोरे कोंब गेला सालिया
ए, एकदा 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 एकदा. बॉम्ब द्या.
रपंड्या रपंड्या सोन्याचा दांड्या रोय. अरे काशा रे काशा. हा? जय होली बाय महाराजनी सालाबाद प्रमाणे ही तुझी बाल गोपालाने तुझी ही सेवा केलेली आहे, मान्य करून घ्या. काल चाल तुला झाली माफी कर. जिकडे तिकडे राहणार वना, जिकडे तिकडे तुझ्यासाठी काय आणा जातील वरण म्हणा, गावात म्हणा, लाकडा म्हणा, तर त्यांच्या पाठीशी उभी राहा.
लाकडा म्हणा.
याच बरकत दे. हे तुझे हे बालगोपाल तुझी सेवा करतोय ते मान्य करून घे. आणि त्यांची भावंड जिकडे तिकडे असतील शहरा असतील त्यांना आता तुझ्या भेटीसाठी येणार आहेत, तर तुझ्या भेटीसाठी येणार, त्यांना सुखाच्या आनंदात अगदी गाडी घोडा चांगला व्यवस्थित भेटू दे आणि ही तुझ्या आल्यावर तुझी सेवा करून घे आणि असा अर्ज करतो आजच मार्गी शब्दात.
अरे होय आमच्या काय सोन झाले महादेव. हो, आमच्या काय सोन महादेव.
चला लावा लावा चला.
उभा करायचा होता.
अरे काशा रे काशा.
कोण कोण?
लावून ठेवू काय आम्ही?
नको आधी. अरे आण हे.
आणि पेटू दे, पेटू दे, थांब.
हा जा जा हा जा. इथं इथं लाव, इथं लाव, इथं लाव, इथं.
होचो होचो, फायदा फायदा. होचो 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 होचो. ए धाव.
दे हातेस का दे हात.
अहो सुटा ना मधून.
फरकी आहेस की दे.
मारके नीट बार.
धर धर धर. ए बंटी आका.
वाजली.
धर. पकडी पकड. बाय बाय कर. कशी वाजवतात? कशी वाजवतात?
अशी ते बरोबर आहे, दगडी आपण दगडी.
हा.
आवाज बघ आता, हे बघा हे.
ए यांची व्हिडिओ कर.
पडला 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 किटला.
मार जोरात.
दे मला दे अजून एक.
बिंडच वाजवत वाटतं.
बंटी आका धर.
हा मधी.
चाला जात आहे तरी वाजत नाही हो.
त्या बांधव पाठवलं, बांधाच्या आतमध्ये.
बघ.
टॉर्च लागत नाही.
घे.
अरे घे उचल.
ए साईडला तुम्ही.
माहिती ना कशी सांगितले.
हा डायरेक्ट खाली.
रामकृष्ण हरी.
हा जाऊ दे मला. असा.
खतरी रे.